काँग्रेस पार्टी अहमदनगर आणि भारतीय जनता पार्टी अशी आमची युती आहे. युती करून आम्ही सर्व अर्ज आता सर्व उमेदवारांचे अर्ज आम्ही आता भरलेले आहेत, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती.
यामध्ये भाजपचे किती आणि राष्ट्रवादी?
भाजपचे किती आणि राष्ट्रवादीचे किती? राष्ट्रवादीचे दोन जिल्हा परिषद गट आहेत
कोणते कोणते?
आणि चार पंचायत समिती गण आहेत आणि बाकी राहिलेले सगळे भारतीय जनता पार्टीचे.
दोन कोणते गट आहेत सोडलेत राष्ट्रवादीला?
दोन आता ते गट, एक आसू गट आहे,
गुणवरे.
गुनोर गट, सांगवी, गुनोर आणि सांगवी.
गुणोरा आणि सांगवी. वेरणी, वेरणी जिल्हा परिषद आणि सांगवी पंचायत समिती आणि आसू मध्ये गुणोऱ्यामध्ये तिन्ही आणि अं, साखरवाडीमध्ये पंचायत समिती.
तसंच जिथं जे पाहिजे ते उमेदवार आम्ही टाकणार.
आमदार साहेब, भाजप राष्ट्रवादीच्या विजयाबद्दल काय सांगाल?
शंभर टक्के विजय आपलाच आहे. आतापर्यंत दोन विजय आम्ही घेतले ताणून आणि हा जिल्हा परिषद पंचायत समितीचा विजय सुद्धा आम्ही त्याच ताकदीने घेणार आहे.
साहेब, कालपर्यंत चर्चा चर्चा होती सह्याद्रीबाई कदम यांचा आपल्याकडून उमेदवारी अर्ज भरला जाईल.
नाही, त्यांच्याबद्दल मला माहित नाही काय.
त्यांनी आठ- अध्यक्ष आठवड्याबरोबर त्यांनी प्रवेश केला होता राष्ट्रवादी काँग्रेस आणि आज त्यांनी शिवसेनेत प्रवेश
हा, ती अपेक्षा होती म्हणूनच आम्ही त्यांना तिकिटाचा विचार केला नाही.
केला. त्यांचं काय म्हणणं काय होतं?
त्यांचं त्यांचं
म्हणणं काय होतं?
त्यांना का नाकारली उमेदवारी?
मत नाही, नाकारलेला प्रश्न नाही, कोणाचा नाकारली नाही.
त्यांनाच विचारा.
हे अं, गिरवी kolki गट भाजपच्या कोट्यात गेलं म्हणून त्यांना तिथं आम्ही राष्ट्रवादी तिकीट देऊ शकलो नाही.
प्रचाराचं पुढचं नियोजन कसं असतं?
आता उद्या छाननी झाल्यानंतर लगेच प्रचार सुरू होणार आहे. म्हणजे आमचे लोक तर दोन चार दिवसापासून पण प्रचार सुरू केला आहे. उमेदवारी कुणाला मिळू ही आमच्या गटात किंवा राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपच्या कार्यकर्त्याच्या मनात कधीच हे संबंध नव्हता. ज्याला उमेदवारी मिळाली त्याच्याकरता प्रचार करायचा म्हणून आम्ही घड्याळ आणि कमळ ह्या चिन्हावर आम्ही ऑलरेडी प्रचार सुरू केला.